Shri Swami Samarth. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या mix kaddhanyachi bhaji दाखवणार आहे. तर चला पाहूया. मोड आलेले हे मिक्स कडधान्य आहे. त्याला आपण आता थोडा वेळ पाण्यात ठेवायचं. कधीही पण जे मोड आलेले असतात कडधान्य ते पहिल्यांदा थोडा वेळ एक 15-20 मिनिट पाण्यात ठेवायचं, म्हणजे त्याला जो हे असतो ना वास, तो निघून जातो. म्हणून मी आता ह्या पाण्यात थोडा वेळ एक 5 ते 10 मिनटं ठेवते. 5 ते 10 मिनटं आपण पाण्यात ठेवूया. हे जी आपण जी भाजी बनवणार आहे ती आपल्याला झटपट अशी करायची आहे, त्यामुळे मी आज कुकरचा वापर करून ती भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये आपल्याला जे आपण मोडलेले जे पाण्यात ठेवले ते पहिल्यांदा मी 2-3 वेळा धुवून घेतले आणि पाण्यात ठेवले होते. तर आता ह्यात आपण घालूया. हे सगळे मिक्स आहेत, वाटाणा आहे, चणा आहे, मटकी आहे, हिरवे मूग आहेत. आता आपल्याला त्यातमध्ये टोमॅटो घालायचे. एक टोमॅटो मी उभं चिरून घेतलेला आहे. कांदा एक मोठा चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. हळद घालायची, असा हिंग घालायचा आहे, मीठ थोडा अर्धा चमचा घालूया. आतमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पण आपण कलर येण्यासाठी तिखट घालणार आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया आपण आता. हे असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला ह्याला शिट्टी करून घ्यायची. तर शिट्टी करून घेते मी. जे मसाला जो आपल्याला लागणार आहे तो आपण आता तयार करूया. दही घेतलं आहे थोडा 1 चमचा, मिरची पावडर तुम्ही तुमच्या स्वादानुसार घालू शकता, 1 चमचा धना जिरा पावडर, किचन किंग मसाला अर्धा चमचा, कसुरी मेथी 1 चमचा. मीठ अगोदर आपण शिजताना घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं घालायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालूया.
दही ऑप्शनल आहे, तुम्ही जर दही नाही घातलं तर पाण्यात मिक्स करून घालू शकता. आता हे आपण शिट्टी होईपर्यंत बाजूला ठेवून देऊया. कुकरच्या शिट्ट्या मी 4 केलेल्या आहेत. आता आपला कुकर थंड होईपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया, कारण जर कडधान्य आलं की त्याला लसूण आणि हिंगाची फोडणी द्यायलाच पाहिजे. म्हणून मी थोड्याशा 5-7 पाकळ्या घेतल्या आहेत लसणाच्या, त्या आपण ठेचून घेऊया पहिल्यांदा. तोपर्यंत मोड आलेल्या कडधान्याची भाजी म्हटलं की जरा लसूण आणि हिंग हा पाहिजेच, कारण का जरा थोडंसं हे असतं, पचायला थोडं जड वाटतं, तर मग म्हणून लसूण आणि हिंग हा महत्त्वाचा आहे. तर आपण त्यात थोडासा मी ठेचून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि हे आपलं सगळं मस्त शिजलेलं आहे छान. थोडंसं आपल्याला असं मॅश करायचं आहे ह्याच्यातच. जसं मी एक पालक पण असाच केलेला आहे, कांदा टोमॅटो घालून कुकरला शिजवून पालक अशीच पद्धत केली. तर मग ही पद्धत आता बऱ्याच प्रकारचे कडधान्यांच्या भाज्या झालेल्या आहेत. तर मग आता म्हटलं ही तुमच्याबरोबर शेअर करूया, ट्राय केली मी, छान वाटले मला. तर वेगळा प्रकार कुकरला वेगवेगळ्या प्रकारे कडधान्यांच्या भाज्या करून पाहते मी, तर तुम्हाला पण म्हटलं शेअर करूया. तर हे सगळं शिजलेलं छान आपलं, फक्त आता आपल्याला फोडणी द्यायची आहे बस. थोडंसं असं चमच्याने मॅश करा किंवा तुम्ही पावभाजीचं मॅशर असतं त्याने करू शकता. तर मी कढई गरम करून घेते. आता कढई गरम झाली, थोडंसं तेल घालूया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्या थोडेसे जिरे घालूया. तर जिरे घालते मी थोडे, अर्धा चमचा. आणि जो मी लसूण ठेचलेला होता ना यामध्ये, तो घालते मी. लसूण चांगला भाजून घेऊया आता आपण. लसूण चांगला भाजल्यानंतर थोडा अगोदर पण आपण थोडा हिंग घातला आहे, अगदी थोडा घालायचा, जास्त नाही वापरायचा, थोडासा, एकदम थोडा. जे आपण दह्यामध्ये मिश्रण केलं होतं ते आता आपल्याला घालायचं आहे सगळं. त्याच वाटीत आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं.
मोठा गॅस करून आपल्याला हे भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. लसणाचा पण वास एवढा सुंदर सुटला आहे ना, खूप छान येतोय. आपण यामध्ये थोडीशी तर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर तेलात किंवा अशी खूप चव छान येते एकदम. नंतर पण आपण घालतोच वरून, पण ह्यामध्ये पण घालायची कोथिंबीर, खूप छान वाटतं कोथिंबीर. जे आता आपण कुकरला शिजवले सगळं ते आता आपण आता हे थोडं मॅश केलं आहे मी आणि आता आपण ते घालूया. तुम्ही पाहू शकता तेल सुटलेले आता छान. आता आपल्याला सगळं जे कडधान्य मोड आलेले जे आपण आता शिजवले मॅश केले ते आता आपण ह्यातमध्ये घालायचं आहे. ते आता आपण ह्यातमध्ये घालायचं आहे आपल्याला छानपैकी, आणि उकळी आणून द्यायची, मग भाजी आपली रेडी. आणि हे तुम्हाला सगळे व्हिडिओ मी वेगवेगळे करून दाखवते. तुम्हाला आवडतील असेल तर आवडले असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. वेगवेगळ्या भाज्या जास्त मला आवडतात का बनवायला, दाखवायला. कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आला. भाकरीवर खाऊ शकता तुम्ही, रोटीवर खाऊ शकता. आता वेगवेगळे लूक हल्ली जास्त पनीरला लूक वेगवेगळे देतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतात. तसं याला मी वेगळं एक प्रकारची भाजी बनवली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि सांगा मला कशी झाली भाजी. आणि सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका, कारण अशा मी वेगवेगळ्या भाज्यांची ट्राय करून तुम्हाला दाखवत असते. मीठ भरपूर आहे. आता एक थोडा वेळ आपल्याला 1-2 मिनिट झाकण ठेवूया आपण मस्तपैकी, म्हणजे कलर पण छान येईल. 5 ते 7 मिनिट झालेले आहे, भाजी उकळती आपली. तर पाहूया आपण. पाहू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे. घट्ट पाहिजे तुम्हाला तर घट्ट पण करू शकता. थोडं आपल्याला कोथिंबीर अजून वरती घालायची.